हसतोय, कसं वाटतंय तुला आता?
खूप बरं वाटते.
पहिले काय त्रास होता तुला?
पहिले त्रास खूप होत होता मला, कमरेत दुखत होतं एका साईडनं.
हां.
हां, उठता येत नव्हतं म्हणजे उठायला वगैरे गेलं की सपोर्ट घ्यायचा कोणाचा पण. भिंती वगैरे धरून उठायचो.
भिंतीला धरून उठायचं.
हां, उठता येत नव्हतं मला.
इथं आला त्यावेळेस कशी कंडिशन होती आणि आता किती बरं वाटतंय तुला?
हां. आता तर मी खूप बरं झालं, म्हणजे असं कोणाचं सपोर्ट नाही, असं उठू शकतो आरामात आणि धावू पण शकतो पहिले.
धावू शकतो. मग पळाला होता का?
हां. हां.
राहू बा, किती पळाला होता?
थोडंफार.
तुझं वय किती आहे?
माझं वय 22.
कुठला आहे तू?
मी बुलढाणाचा.
बुलढाण्याचा आहे.
हां.
कंपनीत जातो नाही इथं कुठं?
हो, कंपनी एमपीमध्ये.
आणि तुला कोण सांगितलं होतं?
म्हणजे व्हिडिओ बघितला होता मी पण यूट्यूबवर.
व्हिडिओ हां. आणि तू किती वेळा आला इथं माझ्याकडे?
इथं 6 वेळा झाला.
6 वेळा. आज सहावी, म्हणजे तुला मी तू बरा झाला म्हणून तुला म्हटलं आज शेवटची ट्रीटमेंट.
हां. हां, शेवट.
ठीक आहे, खुश?
हां.
काही गोळ्या दिल्या का तुला?
लई खुश आहे.
नाही ना?
नाही, काहीच नाही.
तुझं नाव काय बाळा?
विनायक.
विनायक का?
विनायक बामणे.
बामणे. तुला वाटलं होतं असं होईल म्हणून तुला परत?
हां. नाही, मला मी तर अपेक्षा सोडली होती की मी लई खूप सारे दवाखाने गेले पहिले.
म्हणजे इथं यायच्या आधी दवाखाने पण केले का? किती दवाखाने केले?
मग लई 20-25 हजार रुपये घातले मी.
आणि माझ्याकडे?
हे 400 रुपये फक्त रोजचे.
400 रुपये.
हां.
खुश ना?
लई.
मग तुला म्हटलं काय गोळ्या घे, मेडिसिन घे?
नाही, नाही, काहीच नाही.
काय नाही?
नाही.
ठीक आहे ना?
ठीक आहे.
काही टेन्शन नाही ना?
नाही, काही टेन्शन.
चालेल, आनंदी राहा.
हं.